नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज भारताच्या उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. भारताचे उपराष्ट्रपती म्हणून एन डी ए आघाडीचे राधाकृष्णन हे विजयी झालेले आहेत. त्यांनी इंडिया आघाडीचे सुदर्शन यांचा पराभव केलेला आहे आणि रंगतदार झालेली लढत, या लढतीमध्ये राधाकृष्णन हे उपराष्ट्रपती झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. काल झालेल्या उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये एन डी ए आघाडीमध्ये फूट पडून एन डी ए आघाडी फूट पडून राधाकृष्ण यांचा पराभव होईल असं काही जाणकारांचं मत होतं, परंतु एन डी ए आघाडीमध्ये फूट न पडता इंडिया आघाडीमध्येच फूट पडून राधाकृष्णन हे विजयी झालेले आहे. कालची निवडणूक ही अत्यंत रोचक अशी झाली. इंडिया ब्लॉकचे सुदर्शन यांना तीनशे मतं पडली, तर एन डी ए आघाडीचे राधाकृष्णन यांना तीनशे बावन्न मतं पडली. तशी राधाकृष्णन यांच्याकडं चारशे बावन्न राधाकृष्णन यांना मिळाले. राधाकृष्णन यांच्याकडे चारशे पंचवीस मतं होती, परंतु जवळजवळ सत्तावीस मतं ही त्यांना जास्त पडली. तर इंडिया ब्लॉकचे सुदर्शन यांच्याकडे तीनशे पंधरा मतं होती, परंतु त्यांना तीनशे मतं पडली आणि पंधरा मतं त्यांची बाद झाली. म्हणजे इंडिया आघाडीच्या स्लीपर सेलमध्ये जवळजवळ पंधरा मतं फुटली असं त्याचा अर्थ होतो. येनकेन प्रकारे ही निवडणूक जिंकायची आणि त्या दृष्टीनं शहा मोदी यांनी जो काही आखणी केली होती त्या आखणीचं फलित या ठिकाणी दिसून आलेलं आहे. इंडिया ब्लॉकला केजरीवाल यांची आप पक्ष पाठिंबा देईल असं म्हटलं गेलं होतं, परंतु शेवटी आपनं इंडिया आघाडीला पाठिंबा दिला नसल्याचे एकूण दिसून आलेलं आहे. रणनीतीचा भाग म्हणून बी आर एस आणि बिजू जनता दल हे गैरहजर राहिले आणि एक प्रकारचं त्यांनी एन डी ए आघाडीला समर्थन केलं. भारतामध्ये चाललेलं जे काही राजकारण आहे, मोदी शहा यांचं जे काही राजकारण आहे, त्याला श्रेय देण्यासाठी इंडिया आघाडीच्या राहुल गांधी आणि खड खडगे यांनी जी रणनीती आखली ती अभूतपूर्व होती. इंडिया आघाडीने तीनशे पंधरा मतं आपली इंटॅक्ट ठेवली, हेच या निवडणुकीचं महत्व आहे. निवडणुकीचा बहुत बहु बहुमताचा आकडा इंडिया आघाडीकडे नव्हता, परंतु लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष प्रबल असावा या भूमिकेतनं राहुल गांधींनी जी भूमिका घेतली ती कुठेतरी यशस्वी झालेली आहे आणि एन डी ए आघाडीच्या घटक दलाला त्यांचं त्यांना भेटणं, त्यांना मनवणं हे मोदी शहाना भाग पाडलं. एकूण मस्तावल्या सरकारला गुडघा टेक टेकराला लावणारी अशी निवडणूक होती. आणि आगामी निवडणुकीच्या संदर्भात आगामी काही काळामध्ये भारताची लोकशाही टिकवण्यासाठी विरोधी पक्ष त्याच खंबीरतेने युद्ध लढेल असं एकूण चित्र आहे. काही असो, पण इंडिया आघाडीच्या राधाकृष्णन यांचा विजयी आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांनी लोकशाहीची पूजा राखण्यासाठी राज्यसभेमध्ये आपलं योगदान द्यावं, विरोधी पक्षाला देखील बोलण्याची संधी द्यावी आणि भारताच्या अखंडतेला, भारताच्या सार्वजनिक शांततेला आणि भारताच्या विकासाला आणि भारत सहभाग करावं, तशी भारताची लोकशाही प्रगल्भ करण्यास सहकार्य करावं अशी अपेक्षा त्यांच्याकडनं आहे. या संदर्भात आपलं कमेंट्स करा, आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.